नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 23 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेले 3035 क्विंटल, किमान दर आहे 800 रुपये, कमाल दर आहे 1410 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये. जात आहे उन्हाळी कांदा. यापुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आले 8224 क्विंटल, किमान दर आहे 800 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 3144 क्विंटल, किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 700 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सातारा. आवक आलेले 238 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये.